विधानसभेची निवडणूक आता चालू झालेली आहे. खरं पाहिलं तर 2009ला आपला हा भाग शिरूर तालुक्यातील 42 गावं आंबेगाव विधानसभा जोडल्यानंतर साहेब पहिल्यांदा अर्थमंत्री असताना जिथं लाखाचा निधी होता तिथं कोट्यवधी निधी आपल्याला पाहायला मिळाला. शेवटी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील हे महाराष्ट्रातील टॉप 10मधले नेते आहे. शेवटी विकास करत असताना साहेबांनी ह्या ठिकाणी अनेक मंत्रिपदं त्या ठिकाणी घेतली. मग त्यामध्ये अर्थमंत्री असन, गृहमंत्री असन, उच्च शिक्षण तंत्रमंत्री असन, विधानसभा अध्यक्ष असतील, सहकार मंत्री असन, अनेक पदं भूषवत असताना या शिरूर आंबेगावमध्ये साजेचं असं त्यांनी काम केलं. कोट्यवधीचा निधी आपल्याला नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून 42 गावामध्ये पाहायला मिळाला. खरं जर सांगायचं जर म्हटलं, आज घोड नदीवर तुम्हाला आज कोटी कोटीचा पूल आज त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. या भागामध्ये पराग कारखाना काढला आणि इथल्या शेतकऱ्यांचं सुद्धा उंचमान उचवलं आहे. ते करण्याचं काम आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी केलेलं आहे. साहेब हा एक राज्याचा भक्कम नेता आणि आपल्या तालुक्याचा भक्कम नेता आहे असं अजितदादाचं म्हणणं आहे. ज्या तालुक्याचा भक्कम नेता त्या तालुक्याचा विकास गतिमान असतो. शेवटी साहेब आज विधानसभेला उभे राहिलेले आहे आणि साहेब हे प्रचंड बहुमताने पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मोठ्या मताने विजय होईल अशी या ठिकाणी मी निर्धार करतो आणि या ठिकाणी थांबतो.